मित्रांनो, व्हेरिएशन, कलर, डिझाईन बऱ्यापैकी खूप आहे. तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्हाला मिळणार आहे. वन ऑफ डेस्टिनेशन अजमेरा फॅशनमध्ये. पार्टीमध्ये, बॉलिवूडमध्ये खूप रनिंग आहे. ही डिझाईन तुम्ही बघितली असेल. चांगली कपडा मिळणार आहे आणि हा जो कपडा आहे इम्पोर्टेड कपडा आहे. हे बघा, डिझाईन एकापेक्षा एक तुम्हाला मिळणार आहे. कलर ऑप्शन तुम्हाला एका एक एकापेक्षा एक मिळेल, तर तुम्ही चांगल्या प्रमाणामध्ये सेल करू शकता. नमस्कार मित्रांनो, मी स्वाती, तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे बिगेस्ट मॅन्युफॅक्चरिंग कंपनी अजमेरा फॅशनमध्ये. मित्रांनो, नेहमी तुम्हाला मी नवीन नवीन कलेक्शन, नवीन व्हेरायटी दाखवत असते. का दाखवत असते कधी विचार केलेला आहे? कारण की लेटेस्ट कलेक्शन खूप चांगल्या प्रमाणामध्ये विक्री होत असतात आणि विक्री होऊ शकता तर तुम्ही चांगल्या प्रमाणामध्ये चांगली प्रॉफिट आणि मार्जिनमध्ये काम करू शकता. तसा बिझनेस कपड्याचा व्यवसाय, कपड्याचा व्यवसाय एव्हरग्रीन व्यवसाय झालेला आहे. कोणी करू शकता आरामात. तुम्ही कमीत कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये करायचा विचार केलेला आहे तरी तुम्हाला सपोर्ट मिळत आहे अजमेरा फॅशन सोबत. मित्रांनो, मागच्या बाजूला तुम्ही बघणार खूप सर्व कलेक्शन आहेत. हो, हे पूर्ण कलेक्शन साड्याचं राहणार आहे. साड्यामध्ये व्हेरिएशन तुम्हाला मिळणार आहे, डिझाईन तुम्हाला मिळणार आहे. पॅकिंग तुम्ही पाहू शकता, झिपर बॅग पॅकिंग मध्ये तुम्हाला हे बॉक्स पॅकिंग मिळत आहे. आणि बॅकग्राऊंड मध्ये तुम्ही बघणार तर कस्टमर परचेस करत आहे. आपण पर्टिक्युलर थोडेफार कलेक्शन साईटला केलेले आहे, तर ते त्या साईटला जाऊन बघताय, कारण की तुम्ही खूप महत्त्वाचे आहे. तुम्हाला नवीन कलेक्शन दाखवणं खूप महत्त्वाचं आहे आणि नवीन कलेक्शन तुम्ही बघितलात तर तुम्हाला आवडणार. जर तुम्हाला आवडतंय ना कलेक्शन, एवढं लक्षात ठेवा का तुम्हाला आवडतंय, आपल्या स्वतःला आवडतोय, कस्टमरांनाही आवडेलच. का? कारण की आपल्याला आवडतंय. आणि थोडेफार कलेक्शन थोडं त्यांच्या हिशोबाने ठेवा, थोडं तुमच्या हिशोबाने ठेवा. अशा पद्धतीने तुम्ही मिक्स करून म्हणजे माल विक्री केली तर चांगल्या प्रमाणामध्ये तुम्ही बिझनेसला ग्रो करू शकता, पुढे घेऊन जाऊ शकता. मित्रांनो, नक्की तुम्ही स्वतःच्या पायावर उभे राहा आणि बिझनेस करायचा विचार करा, कारण की आताच्या टायमामध्ये प्रत्येक व्यक्तीला कमवायचं खूप गरजेचं आहे. त्यापैकी जर तुम्ही बिझनेस केला तर तुम्ही म्हणजे प्रत्येक व्यक्तीने नाही कमवलं तरी हरकत नाही येणार, पण बिझनेस केलं तर, कारण की बिझनेसमध्ये नफा जास्त आहे. दिवसाला पाच हजार, दहा हजार, तीन हजार, पंचवीस हजार आणि लाख रुपयेपर्यंतची एक इन्कम मिळत आहे. हा बिझनेस कपड्याचा व्यवसाय, ज्यांची दुकान आहे, शोरूम आहे, त्यांना हे माहिती आहे का पर डेला आपण किती पैसे कमवतोय. पाच हजार नॉर्मल वस्तू, पाच हजार पाच हजार नॉर्मल आहे, पाच हजारची कमाई करणं आणि त्याच्यात ती जास्तही होत असते. मी तुम्हाला फक्त एक आकडा सांगितला, हा आकडा माझा नाही आहे, आमचे व्ह्युअर्स आहेत जे कस्टमर आमच्याकडे येत असतात, त्यांनी दुकान खोललेली आहे, त्यांनी काम केलेलं आहे, ते सांगता मॅडम आम्हाला आहे ना असे कलेक्शन पाहिजेत का जे आम्ही अशा पद्धतीने विकतो. तर त्यांना माहिती आहे का आपली इन्कम किती आहे. पाच हजाराचं एका दिवसाला माल विकता येते तर त्यांना माल पण कमीत कमी दहा ते पंचवीस पीस पाहिजेच पाहिजे, म्हणजे एका दिवसाला पंचवीस पीस ते विकणारच विकणार. आणि त्याच्या मागे त्यांना पाच हजार किंवा दहा हजार, पंचवीस हजार जसं मार्जिन सेट केली असते, जसं कस्टमरांना थोडंसं अं, म्हणजे असं नाही का कस्टमरच चालले जाणार, तसं नाही. कस्टमर बनवा आणि त्याच्यानंतर तुम्ही ग्रो बघा. कपड्याचा व्यवसाय खूप प्रमाणामध्ये होतोय मित्रांनो, खूप लोक करत आहे. तुम्ही इच्छा करत आहे तर तुम्ही स्वतः करू शकता कपड्याचा व्यवसाय आणि पूर्ण सपोर्ट अजमेरा फॅशनकडून मिळणारच आहे. चला जाऊया कलेक्शन पाशी. आज मी तुम्हाला पर्टिक्युलर दाखवणार आहे वेडिंगमध्ये किंवा पार्टी तुम्हाला फंक्शनमध्ये तुम्ही घालू शकता तशा पद्धतीची साडी. जॉर्जेटचा कपडा राहणार आहे. जॉर्जेट कपडा सॉफ्ट कपडा असतो, माऊ म्हणजे अगदी माऊ नसतो, सिल्क सारखा नसतो, रेशमचं जे धागे असतं ना त्या धाग्याने बनलेला असतो, तसा कपडा आहे जॉर्जेट फॅब्रिकमध्ये. आणि कलीचं काम झालेलं आहे खूप सुंदर. आणि मित्रांनो ह्याच्यासोबत तुम्ही पायपिंगही पाहू शकता, फिनिशिंगची व्हेरायटी तुम्हाला मिळते. नेक्स्ट कलेक्शन पार्टीमध्ये बॉलिवूडमध्ये खूप रनिंग आहे. ही डिझाईन तुम्ही बघितली असेल, हिरोईनही घालते, ॲक्टर्सही घालते आणि काही कार्यक्रम वगैरे बघत असेल ना त्या कार्यक्रमामध्ये पण नॅट फॅब्रिकमध्ये अशी डिझाईन तुम्ही परफेक्टली बघितली असेल, कारण की ही रनिंग आहे आणि रनिंग डिझाईन तुम्हाला मिळते अजमेरा फॅशनकडून. ही सुद्धा खूप रनिंग आहे आणि अजूनही रनिंग राहिले राहणार आहे, कारण ही खूप लेटेस्ट डिझाईन आहे मित्रांनो. ह्याच्यामध्ये सिक्वन्सचं काम झालेलं आहे, बारीक बारीक सिक्वन्सचं काम झालेलं आहे आणि अगदी सुंदर दिसते ही साडी. तशा पद्धतीचे हे कलेक्शन आहे. ह्याच्यामध्ये कलरही मिळणार आहे, डिझाईनही तुम्हाला मिळणार आहे, कपडा अगदी इम्पोर्टेड राहणार आहे. हा कपडा मी तुम्हाला दाखवते, परफेक्टली तुम्हाला कपडा मिळणार आहे, चांगली कपडा मिळणार आहे. आणि हा जो कपडा आहे इम्पोर्टेड कपडा आहे. हे बघा अगदी बारीक कपडा तुम्हाला दिसतोय, माझा हात पण तुम्हाला I hope दिसतच असेल, बारीक माझा म्हणजे हातही तुम्हाला दिसते, म्हणजे कपडा एकदम सॉफ्ट आहे. आणि सॉफ्ट असल्यावर थोडेसे एक, एक विचार येतो का कपडा सॉफ्ट आहे टिकेल का? हा पहा, टिकणारा कपडा देते अजमेरा फॅशन मित्रांनो. टिकायचा कपडा तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही भेट घ्या. इथे मी तुम्हाला दाखवते खूप सुंदर इथे मल्टी कलरचं तुम्हाला स्टोन वर्क मिळते, कलीचं काम मिळते आणि एक पार्टी फंक्शनसाठी ॲनिव्हर्सरीची दिवशी तुम्ही घालणार अगदी छान, अगदी छान. पण हे प्रत्येक कलेक्शन सिंगल पीस नाही मिळणार आहे, सर्व कलेक्शन सेट टू सेट घ्यायचे. याच्यामध्ये पाच कलर येणार आहे, पाच तुम्हाला डिफरंट डिझाईन मिळणार. म्हणजे तुम्हाला डिझाईन व्हेरिएशन दिली ना तर तुम्हाला तुम्ही तुमच्या कस्टमरांना दाखवू शकता आणि मार्जिन घेऊ शकता. खूप सुंदर साड्यांचं कलेक्शन आहे मित्रांनो. डिझाईन एकापेक्षा एक तुम्हाला मिळणार आहे, कलर ऑप्शन तुम्हाला एका एक एकापेक्षा एक मिळेल, तर तुम्ही चांगल्या प्रमाणामध्ये सेल करू शकता. आणि प्रमाणामध्ये सेल करायचे आणि बिझनेसला पुढे घेऊन जायचं असेल थेट भेट घ्या अजमेरा फॅशन, कापडची सर्वात मोठी मॅन्युफॅक्चरिंग कंपनी, जिथे तुम्हाला संपूर्ण कलेक्शन मिळते. बॅकग्राऊंडमध्ये कलेक्शन खूप सर्व आहे. त्या बाजूला तुम्ही बघणार पलीकडे म्हणजे हे पूर्ण सेक्शन जे ना ते साड्यांचं सेक्शन आहे. साड्यांची डिझाईन पॅटर्न तुम्हाला बऱ्यापैकी मिळणार आहे. दहा हजार नाही पंचवीस हजार पर व्हेरायटी जर तुम्हाला एका टायमाला बघायचे कलर ऑप्शन डिझाईन ऑप्शनमध्ये पंचवीस हजार म्हणजे एक कमी गोष्ट नाही आहे मित्रांनो, तेवढी सर्व व्हेरायटी तुम्हाला इथं मिळणार आहे. हा खूप मोठा प्रॉपरली साड्यांचं डिपार्टमेंट आहे. युनिफॉर्म साडी तुम्हाला मिळणार आहे. कस्टमर सुद्धा तुम्ही पाहू शकता लाईव्ह आलेले आहेत आणि पर्चेसिंग करायला प्रॉपरली हेल्प करत आहेत आमचे सेल्स पर्सन. आणि नवीन माल नवीन डिझाईन तुम्हाला नेहमी बघायला मिळणार आहे. तर तुम्ही तुमचा जो वे व्यवसाय आहे तो पुढच्या लेवलवर घेऊन जाऊ शकता. आणि व्यवसाय पुढच्या लेवलवर घेऊन जायचा असेल ना मित्रांनो, तर तुम्ही भेट घ्या, एक वेळेस भेट घ्या, तुम्हाला स्वतःला समजेल का आपण कशा पद्धतीने काम करत आहे आणि किती मार्जिनमध्ये काम करत आहे आणि किती इन्व्हेस्टमेंट करून आपण कितीचा नफा घेऊ शकतो. संपूर्ण माहिती तुम्हाला आमच्याकडनं मिळणारच आहे. पण तुमच्या मनातले काही प्रश्न असले तरी तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हो मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमचा सपोर्ट नेहमी आमच्यापाशी राहू द्या. कारण की पंच्याहत्तर हजारपेक्षाही जास्त रिटेल शॉप आम्ही उघडून दिलेली आहे. डीलर, होलसेलर, हाऊसवाईफ जोडलेले आहे त्यांच्यासोबत. आपण फेरी जे बघत असताना फेरी मारतायत, नाईटी वगैरे, कुर्ती वगैरे, साडी वगैरे विकताय, तशा पद्धतीने पण तुम्ही व्यवसायाला पुढे घेऊन जाऊ शकता आणि त्याच्यासाठी सपोर्ट करत आहे अजमेरा फॅशन. मित्रांनो, व्हेरिएशन, कलर, डिझाईन बऱ्यापैकी खूप आहे. तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्हाला मिळणार आहे वन ऑफ डेस्टिनेशन अजमेरा फॅशनमध्ये. त्या बाजूला कस्टमर लाईव्ह तुम्हाला मी दाखवते. पर्चेसिंग खूप चांगल्या प्रमाणामध्ये होते आणि चांगले कलेक्शन मेंटेन करताय, म्हणून चांगली व्हेरायटीमध्ये तुम्ही मार्जिन घेऊ शकता. कपडा क्वालिटीची गॅरंटी येणार आहे, कोणी नाही देणार, तो देते अजमेरा फॅशन. भेट घ्या मित्रांनो, येणं पॉसिबल नसेल तरी तुमचं निश्चय बदलू नका. स्क्रीनवर आमचा नंबर आहे, तिथे तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता, संपूर्ण माहिती घेऊ शकता, इन्क्वायरीही करू शकता. इन्क्वायरी करायला काही चार्ज वगैरे काहीच नाही आहे, फक्त तुम्हाला एक हिंमत पाहिजे. आपण काही ना काही बोलूया आणि त्यांच्यासोबत बोलल्याच्या नंतर माहिती घेऊया. माहिती घ्यायला काहीच हरकत नाही, त्याला काही पैसे पाणी का टाइम लागत नाही. आपल्यापाशी थोडंफार वेळ आहेच, त्या वेळेचा सदुपयोग करून तुम्ही व्यवसाय नक्की चालू करा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया. जय महाराष्ट्र.